धुळे जिल्हा, माझा जळगावचा परिसर, माझा अंमळ अमळनेर परिसर, हे सगळ्या भागामध्ये एक मोठा स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आहे. अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याची उर्मी ह्या भागातल्या प्रत्येकाच्या रक्तामध्ये आहे. लढवय्या, कष्टाळू, प्रामाणिक भूमिपुत्रांची ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज तुमच्या सगळ्यांशी बोलण्याची संधी मला मिळते, त्या गोष्टीचं देखील समाधान मला आणि माझ्या सर्व सहकारी मित्रांना आहे. आम्ही ज्यावेळेस सरकारमध्ये गेलो त्यावेळेस अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या. काही म्हणले जायला पाहिजे, काही म्हणले जायला नको होतं, काही जणांनी सांगितलं की हे असं करायला नको होतं, तसं करायला पाहिजे होतं. अमळनेरकरांनो, मी आपल्याला सगळ्यांना जळगावकरांनो सांगतो की आम्ही विकास करण्याच्या करता, आपापल्या भागातले महाराष्ट्रातले प्रश्न सोडवण्याच्या करता, त्याच्यातनं निधी मोठ्या प्रमाणात आणण्याच्या करता आणि या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या घटकाला चांगल्या प्रकारच्या योजना देण्याच्या करता आम्ही गेलो. आज इथं आत्ता अमळनेरचे आमदार बोलत होते, त्यांनी बराच काही पार्श्वभूमी तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सगळेजण एकाच भागातले असल्यामुळं तुम्हाला बऱ्याचशा त्या गोष्टी माहिती आहेत. आजपर्यंत आपण सरकारमध्ये गेल्यापासून अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण सगळ्या प्रकारचा निधी किती करोड रुपये आला?
दोन हजार पाचशे कोटी रुपये आणि पाडळसरेकरता साडेपाच हजार.
अडीच हजार कोटी रुपये माझ्या अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये आले आणि साडेपाच हजार कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यता पाडळसे धरणाला दिली. मित्रांनो, आम्ही सरकारमध्ये गेलो नसतो तर हे काम झालं असतं का? नसतं झालं. आम्ही तुम्हाला सांगितलं असतं आम्ही सरकारमध्ये नाही, काय करणार? बर, दिवस दिवस महत्वाचा असतो. आपण शेतकरी बांधव, आपण बळीराजा. वापसा आल्यानंतर पेरणी करावीच लागते. पेरणी नाही केली, वापसा उडाला तर काही त्याचा उपयोग होत नाही, उगवणच होत नाही.
हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळं कुणाला दुखवायचं नव्हतं, कुणाला त्याच्यातनं त्रास व्हावा असं वाटत नव्हतं. फक्त आणि फक्त राज्यातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या करता आम्ही इतके वर्ष काम करतोय. अनिल अनिल भाईदास पाटील तर पहिल्या टर्मचे आमदार आहे, आम्ही लोक सात सात टर्मचे आमदार आहोत. आमचे सुनील तटकरे साहेब दोनदा खासदार झालेत, अनेकदा आमदार झालेत, वेगवेगळी पदं त्यांनी भूषवली. अमोल मिटकरी पहिल्या टर्मचे आमदार आहेत आणि त्याच्यामुळं ह्या काळामध्ये कामं व्हायला पाहिजेत अशा पद्धतीचा विचार आम्ही सर्व आमदारांनी मनामध्ये आणला. चाळीस बेचाळीस आमदारांनी साथ दिली आणि त्यामुळं अमळनेरकरांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून माझ्या माहितीप्रमाणे या जिल्ह्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं नव्हतं. आपण गुलाबराव देवकरला राज्यमंत्री केलं, डॉक्टर सतीश पाटलांना राज्यमंत्री केलं, विधानसभेचे अध्यक्ष अरुणभाई गुजरातींना केलं. मंत्री ते नव्हते नव्याण्णव पासून आतापर्यंत, नव्याण्णवच्या आधी होते. यावेळेस मात्र आमच्या मनात एक भावना होती की माझ्या धुळे, जळगाव, नंदुरबारला प्रतिनिधित्व द्यावं. मागच्या वेळेस ह्या जिल्ह्यानी जवळपास सहा आमदार कृषीभूषण साहेबराव पाटलांच्या सहित ते अपक्ष निवडून आलेले होते, पण माझ्याबरोबर पाच वर्ष राहिले, पाडळसे धरणाकरता राहिले आणि पाच घड्याळाच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार. ही पण गोष्ट आमच्या दिलीप वाघ साहेबांना आणि बाकीच्या सगळ्या मान्यवरांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि त्याच्यामुळे या जिल्ह्यात एक महत्वाचा जिल्हा, खानदेशमधला जिल्हा, आणि त्या जिल्ह्यामध्ये माझा शेतकरी कापूस, सोयाबीन, मका, बाजरी, ज्वारी पिकं घेतो. काही पट्ट्यामध्ये केळीच्या बागा अतिशय सुंदरपैकी ह्या माझ्या जळगावची केळी देशाच्या बाजारपेठेमध्ये जाते. हे सगळे प्रश्न, आपले काही धरणाचे प्रश्न, आपले काही बॅरेजेसचे प्रश्न, आपले काही उपसा सिंचन योजनेचे प्रश्न, हे सगळे सोडवण्याच्या करता आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत होतो. त्याच्यातच पाडळसे धरण, ज्याचा उल्लेख अनिल भाईदास पाटलांनी केला, मोठं क्षेत्र ओलिताखाली. माझा अमळनेर तालुका तसा बघितलं तर खरीपाचा तालुका, त्याच्यामध्ये पाऊस नाही पडला तर अवर्षण प्रवण भागामध्ये मोडणारा तालुका. शेवटी माझ्या बळीराजाला वाटतं, माझ्या शेतकऱ्याला वाटतं की आमच्या अंगामध्ये पाणी आहे, परंतु आमच्या जमिनीमध्ये जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही.
वाल्मिक जोशी जळगावला त्याला फोन करत तो फक्त फोन करत असा व्हिडिओ काढतो तसा त्याला कुठं करस त्याला फोन करतो तो एक व्हिडिओ टाकत काय म्हणे मला व्हिडिओ काढ म्हटलं जळगावला.
त्याकरता साडेपाच हजार कोटीची सुप्रमा देऊन आपण त्याच्यामध्ये पाडळसे धरणाच्या साईटवर मी अनेकदा आलोय आणि त्याच्यातूनच आपण पाडळसे धरणाचं पाणी माझ्या अमळनेरच्या परिसरामध्ये आणण्याच्या करता आपण बंद पाईपलाईनचा निर्णय त्या बाबतीमध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यातून तुमचा सगळं क्षेत्र ओलिताखाली आणण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे.
हा.
तशा पद्धतीनं आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आज मोठ्या कोट्यावधी रुपयाची कामं माझी ह्या भागामध्ये होत आहेत, त्या गोष्टीचं समाधान देखील मला निश्चितपणे आहे. आपल्या मतदारसंघातून तापी, बोरी, पांझरा, चिखली आणि माळण या नद्यांसह अनेक छोटे मोठे नाले वाहतात. अनिल भाईदास पाटलांच्या काळामध्ये या लहान मोठ्या नदी नाल्यांवर देखील आपण मुर्दा आणि जलसंधारण विभागाकडनं जवळपास अठ्ठावन्न बंधाऱ्याच्या कामांना चाळीस कोटी रुपये निधी आणला आणि जिल्हा परिषदेमधनं देखील वीस बंधाऱ्यांना दहा कोटी रुपयाचा निधी आणला. या पद्धतीनं जास्तीत जास्त क्षेत्र माझं ओलिताखाली कसं येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण सगळ्यांनी मिळून केलेला आहे. इथून पुढं पण कामं आता अंतिम टप्प्यामध्ये, ती कामं करण्याच्या करता आता केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आलंय. मला माझ्या जळगाव जिल्ह्याच्या महायुतीच्या तमाम कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आणि मतदारांचे आभार मानायचे आहेत. जरी महाराष्ट्रामध्ये कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला अपयश आलं तरी प्रचंड मताधिक्याने माझी रावेरची आणि माझी जळगावची जागा महायुतीच्या करता निवडून देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. अमळनेरकरांनी तर प्रचंड मताधिक्य आपल्या वाघताईंना दिलं, त्यामुळे एकाहत्तर हजाराचं लीड दिलं. त्याच्यामुळं तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडलेली आहे, आता आम्ही आमची जबाबदारी पार पाडायची आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही कामाला लागलोय. म्हणूनच माझ्या शेतकरी बांधवांनो, ज्याचा उल्लेख अनिल भाईदास पाटलांनी केला, बरेच दिवस माझ्या मनामध्ये एक कल्पना घोळत होती की माझा शेतकरी तीनची मोटार, पाचची मोटार, साडेसातची मोटार चालू करायला जातो, त्यावेळेस लाईटचं बिल भरलं नाही तर त्याचं वीज कनेक्शन तोडलं जातं आणि मग त्याला विजेपासून वंचित राहावं लागतं. आज इकडे येत असताना मध्ये काही शेतकऱ्यांच्या शेतावर आम्ही गेलो, तिथं सोलरवर मोटारी बसवलेल्या आम्ही बघितल्या. असल्या एवढ्या ऊन नसताना, ढगाळ वातावरण असताना त्याची तीन हॉर्सपॉवरची मोटार दोन हॉर्सपॉवरचं पाणी फेकत होती. शेतकरी समाधान व्यक्त करत होता. आता इथून पुढं तुमच्या महायुतीच्या सरकारने, आपल्या सरकारने साडेआठ लाख शेतीपंप सोलर विजेवर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा फायदा देखील माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी त्या बाबतीमध्ये घेतला पाहिजे. आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्या करता सावकाराच्या दारामध्ये पीक कर्ज घेण्याच्या करता वाटेल त्या व्याजामध्ये पिकाच्या करता पैसे आणण्याच्या करता जायला लागू नये म्हणून जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा व्याजदर काय पीक कर्जाला? तीन लाखाला तीन लाखापर्यंत शून्य टक्के व्याज माझ्या शेतकऱ्याला जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक देते. फक्त अट एक आहे, माझ्या शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज वेळेमध्ये फेडलं पाहिजे. वेळेत फेडलं तर शून्य टक्के व्याज, वेळेत नाही फेडलं तर बारा टक्के व्याज. शेवटी तुम्ही मी आर्थिक शिस्त लावली पाहिजे. आपण जर चुकीचं वागलो तर बँका बुडतील, आपण चुकीचं वागलो तर ह्या जळगाव जिल्ह्यात पतसंस्था देशोधडीला निघालेले आपण बघितलं. महाराष्ट्रातल्या माझ्या ठेवीदारकांचे पैसे बुडालेले बघितलं, अख्खं संचालक बोर्ड जेलमध्ये गेलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्यामुळे त्या रस्त्याने आपल्याला जायचं नाही. आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी दाखवलेल्या रस्त्याने आपल्याला जायचं. आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे जायचंय.
विनोद कदम सरांनी
ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
हा
आणि म्हणून अमळनेरकरांनो, यावेळेस माझ्या जळगाव जिल्ह्यात एकच आमदार दिला. आम्ही उद्याच्या तिकीट वाटपामध्ये सुनील तटकरे, बावनकुळे, देवेंद्रजी फडणवीस आणि एक एकनाथ शिंदे आम्ही सगळेजण बसू.
अजित पवारांचे पाणी नाही.
त्यावेळेस कशा आपल्याला जागा जास्तीच्या घेता येतील हा प्रयत्न आमच्याकडनं होईल. परंतु त्याच्याकरता संजय पवार आणि बाकीच्या सगळ्या माझ्या सहकारी मित्रांना मला सांगायचंय, सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगायचंय, योगेशला सांगायचंय, रवींद्रला सांगायचंय, बाकीच्या सगळ्या माझ्या बांधवांना सांगायचंय की बाबांनो, आता आपल्याला तिथं जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्यात. लोकसभेला आपला स्ट्राईक रेट पंचवीस टक्के होता, तो आपल्याला सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी टक्क्यापर्यंत न्यायचा आहे. उमेश नेबारेंनी पण तशा पद्धतीने प्रयत्न केला पाहिजे. माझ्या महिला सेलनी, माझ्या युवक युवतींनी आज देखील आता माझी सभा झाल्यानंतर, भाषण झाल्यानंतर काही लोकांना पक्षप्रवेश आपण देणार आहोत. बेरजेचं राजकारण आपण करतोय. जेवढं जास्तीत जास्त लोकांना आपलंसं करता येईल आणि त्याच्यातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत करता येईल, या पद्धतीचं काम आपलं सगळ्यांचं भागाभागामध्ये चाललेलं आहे. आणि त्याच्यातनं जळगाव जिल्हा, माझा अमळनेरचा परिसर, रावेरचा परिसर हा देखील कुठं मागे राहू नये या पद्धतीचं काम आपण सगळेजण करणार आहोत. पीक विम्याच्या पुढच्या काही दिवसात तुम्हाला त्याचे पैसे मिळणार आहेत. अमळनेर अमळनेर मतदारसंघात संपूर्ण विमा बसलेला आहे. विमा बसवण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये तुमचा तालुका बसलेला आहे, त्याच्यावर तोही निधी तुम्हाला मिळणार आहे. शेतकऱ्याला, माझ्या बळीराजाला जेवढं काही देता येईल तेवढं देण्याची आमची तयारी आहे, आमचा तेवढा प्रयत्न आहे आणि म्हणूनच आपल्याला अधिक जोमाने काम करण्याची गरज आहे, हे पण मला आजच्या या सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. मागं माझ्या सोयाबीनला, कापसाला भाव कमी मिळाला, त्यांना आता.